बोरगाव येथे मानवाधिकार संरक्षण समितीच्या वतीने अन्नधान्याचे वाटप. लातूर जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मधुकर एकुरकेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक एक चार नऊ दोन शून्य दोन पाच रोजी पूरग्रस्त बोरगाव येथे अन्नधान्याचे वाटप करण्यात आले. यावेळी मानवाधिकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्याचे राज्य समन्वयक नितीन एकुरकेकर, सुशील मादळे, श्री आनंद उपाधे, आशिष कोकणे, मधुकर कांबळे, कार्तिक कांबळे, सुनील स्वामी इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. गावातील नागरिकांनी आज तगायत सरसकट पंचनामे झाली नसून भरपाई मिळाली नसल्याचे बोलून दाखवले. महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर सरसकट पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली. राजकीय नेते येऊन भाषण करून निघून जातात, साध्य काहीच होत नाही अशी खंतही यावेळी गावकऱ्यांनी व्यक्त केली. यावेळी मानवाधिकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने दोनशे किट्सची वाटप करण्यात आले. येणाऱ्या काळात कोणतेही अडचण पडल्यास मानवाधिकार संरक्षण समिती आपल्या सर्व ताकदीनिशी आपल्या पाठीशी आहे असे यावेळी नितीन एकुरकेकर लपेकर म्हणाले.
सुशील
करले करले.
सुशील कुठे गेला? सुशील
थांबा इकडे हो, ए, तसं गोंधळ होईल, प्रत्येकाला पोहोचू दे. हे
एक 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 घ्या. घेतलं तरी जावा. एक जण एक जण घ्यायचं कुटुंबात कुटुंबात एक
हा, ह्या तयारीने घ्या. उद्या नाही तुला नाही मला नाही.
जरा इकडे मामा जरा असं.
भैया सगळंच काढू का?